प्रेक्षक हो नमस्कार, तुम्ही पाहताय टी व्ही टेन वादळ वार्ता. आज आपण वडवणी या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत आज चौसाळा मतदारसंघाचे माजी आमदार केशवदादा आंधळे आपल्यासोबत आहेत. अ, थोडक्यात आपण त्यांना अ, त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत की बीड लोकसभेची जी रणधुमाळी आहे तर ती कशा पद्धतीनं आज जवळपास अ, बीड लोकसभेचे आज प्रचार हा थंडावतोय. दोन दिवसावर परवा दिवशी मतदान येत आहे. त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत काय परिस्थिती वगैरे राहील किंवा मग ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत आहेत. आज या ठिकाणी बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जरी जिल्हा असला तरी काही काळ दादा हे त्यांचे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडेसाहेब महामंडळ जे आहे बीड जिल्ह्याचं ते त्यांचे काही दिवस अ, अध्यक्ष म्हणून राहिलेले आहेत. त्याच्याबद्दल कसे प्रश्न वगैरे होतात हे आपण संपूर्ण त्यांच्याकडून माहिती जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. दादा, सर्वप्रथम टी व्ही टेन वादळ मार- वार्तामध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
दादा, काय सांगाल एकंदरीतच तुम्ही अ, प्रचारात समजा फिरताय, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचताय, कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचताय, काय प्रतिसाद येतो दादा?
गेल्या पंधरा दिवसापासून मी आपल्या लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं मी वस्तीवर, तांड्यावर, लहान लहान खेड्यामध्ये जाऊन लोकांशी संपर्क साधला.
अच्छा. अच्छा.
अतिशय चांगला प्रतिसाद पंकजताईला आहे आणि त्यामुळं पंकजाताई या ग्रामीण भागाच्या मताधिक्यानं मोठ्या प्रमाणात निवडून येणार आहेत.
दादा, तुम्ही जनतेमध्ये फिरताय, अ, आम्ही पाहतोय, तर काय जनता काय म्हणते, काय प्रश्न आहे जनतेचे?
नाही, जनता पंकजाताईच्या उमेदवाराला अतिशय आनंदी आहे, खुश आहेत. पंकजताईंना ग्रामविकास मंत्री असताना आपल्या जिल्ह्याचा फार मोठ्या प्रमाणात विकास केला. गावागावात रस्ते केले, अनेक वस्ती तांडे डांबरी रस्त्यानं जोडले गेले. पाणीदार का काम करण्याचं काम जलसंधारण खात्याच्या माध्यमातून केलं. त्यामुळं पाच वर्षात टँकर मुक्ती झालेली आहे. त्यामुळं जनता खुश आहे.
दादा, बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जरी जिल्हा असला तरी तुम्ही काही काळ स्वर्गीय लोकनेते मुंडे साहेब स्वर्गीय लोकनेते मुंडे साहेब जे महामंडळ यांच्या नावानं या महामंडळाचे तुम्ही अध्यक्ष राहिलेले आहेत. मग अ, दादा, त्याचा कसा कार्यकाळ आहे आणि आता त्याचं काय कार्य काय चालू आहे, त्यांचं काय कार्य चालू आहे का?
आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी ऊसतोड कामगाराचं नेतृत्व केलं, अनेक वेळा संप केला आणि या ऊसतोड कामगाराला न्याय मिळवून देण्याचं काम केलं. त्याच धर्तीवर पंकजाताई मुंडेनं सुद्धा या पाच सात वर्षामध्ये मुंडेसाहेब गेल्यानंतर ऊसतोड कामगारांचं नेतृत्व केलं. त्यांनीही तीन वेळा या ऊसतोड कामगाराला दर वाढवून दिले.
बरं.
आणि पंकजाईने मुंडेसाहेबाचं जे स्वप्न होतं महामंडळ स्थापन करण्याचं आणि त्यातून या ऊसतोड कामगाराला न्याय देण्याचं, ते पंकजताईनं दोन हजार आठमध्ये हे महामंडळाची स्थापना केली आणि या महामंडळा स्थापनेतून अनेक योजना या महामंडळामध्ये राबविण्याचा त्यांचा मनोदय होता. माझी दोन हजार नऊला म या महामंडळावर अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली, परंतु मला कार्यकाल पूर्ण मिळाला नाही. तरी पण जी योजना या ऊसतोड कामगाराच्या विकासाच्या होत्या त्या विकासाच्या योजना कार्यान्वित करण्याचं काम मी प्रभावीपणे या त्या अगदी थोड्या कालावधीमध्ये केलं. आज ही महामंडळ अस्तित्वात आहे. त्यामधून आता प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी मोफत वसतिगृहाची सोय विद्यार्थ्यांसाठी झालेली अनेक योजना या महामंडळामार्फत होणार आहेत, यात कसल्याही प्रकारची शंका नाही.
दादा, तुम्ही अध्यक्ष होतात, अ, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये किती टक्के ऊसतोड मजूर स्थलांतरित करतात, काय सांगाल थोडक्यात?
नाही, जवळजवळ चाळीस टक्के बीड जिल्ह्यातले ऊसतोड मजूर हे स्थलांतरित होतात आणि अतिशय कठीण जीवनमान आहे या ऊसतोड कामगाराचं. अतिशय परिश्रम करावं लागतं, लहान लहान मुलांना, वयोवृद्ध आईवडिलांना घरी सोडून जावं लागतं.
अच्छा.
असा हालापेष्टात जगणारा हा ऊसतोड कामगार आहे.
दादा, हा सर्वसामान्य चाळीस टक्के ऊसतोड अ, मजूर जे समाज तुम्ही सांगताय, हा यावेळेस कोणाच्या पाठीमागे उभा राहील, काय सांगता?
नाही, पूर्ण ऊसतोड कामगार हे पंकजाताईच्या पाठीमागं उभा राहिलेला आहे. कारण पंकजाताईंना आतापर्यंत या ऊसतोड कामगाराचे प्रश्न सोडवलेले आहेत, त्यांना न्याय दिलेला आहे.
अच्छा.
अनेक सुशिक्षित जे उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी त्यांना आर्थिक मदत प्रतिष्ठानमार्फत केलेली, त्यामुळं संपूर्ण ऊसतोड कामगार आणि सर्व ऊसतोड कामगाराच्या संघटना या पंकजाताई मुंडे यांच्या पाठीशी आहेत.
अच्छा. दादा, एक प्रश्न विचारतो दुर्दैवानं, अ, मराठा आरक्षण जिथून जिथं ठिणगी पडली जालना जिल्ह्यामध्ये, तिथं आपण तिथली लोकसभेची निवडणूक झाली, इकडं परभणीतही झाली, मग जिथं ठिणगी पडली तिथं मराठा ओबीसी जातीपातीवर राजकारण होत नाही, मात्र बीड जिल्ह्यातच काय होतंय याच्यावर काय सांगा?
नाही, खऱ्या अर्थानं मराठा आरक्षण आणि ह्या निवडणुका आहेत फारच दोन्हीमध्ये फरक आहे.
अच्छा.
आरक्षणाचा विषय मराठा समाजासाठी म्हणजे अस्मितेचा विषय, परंतु त्याचा या निवडणुकीशी काही संबंध नाही. मराठा आरक्षणासाठी खरं तर मुंडे साहेबांनी सह केलेलं होतं आणि पंकजताईंनी सुद्धा या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर अनेक वेळा रस्ता रोको केला, त्या रस्ता रोकोमध्ये सहभागी झाले आहेत.
अच्छा.
अनेक ऊसतोड कामगार त्या आरक्षणाच्या मुद्द्यावर उपोषणार्थीला भेटलेले आहेत. मुंबईमध्ये जेव्हा प्रचंड मोर्चा त्या ठिकाणी आला तर पहिल्यांदा सामोरं जाण्याचं काम ऊस त्या मराठा आरक्षणाच्या नेते मंडळाला सामोरं जाण्याचं काम त्यांनी केलं. त्यांच्या आरक्षणाच्या समस्या समजावून घेतल्या आणि त्यांनी आरक्षणासाठी प्रयत्न केलेले आहेत. परंतु आज हे आरक्षण वेगळ्या वळणावर चाललं आहे.
अच्छा.
खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्यात या आरक्षणाच्या माध्यमातून जातीवाद होऊ लागला आहे, थोडाफार परभणी जिल्ह्यातही झाला आहे आणि इतर कोणत्याही जिल्ह्यात एवढा जातीवाद या आरक्षणाच्या संदर्भात.
बरं बरं. दादा, बीड जिल्ह्यातच जातीवाद खूप होतो, काय कारण आहे?
हां, बीड जिल्ह्यात जातीवाद होतो त्याचं कारण आहे या ठिकाणी सक्षम असं नेतृत्व मुंडेताईच्या माध्यमातून उभा राहू लागलेलं आहे आणि हे ओबीसीचं नेतृत्व आहे, म्हणून ओबीसीला विरोध कदाचित असावा.
अच्छा अच्छा.
या अनुषंगानं बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जातीवाद होऊ लागलेला आहे.
दादा, अ, महाविकास विघाट अ, महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे, ते असं सांगतायत, प्रचार करतायत की मी मराठा समाजाचा आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो मी या ठिकाणी मांडेल किंवा मग या दोन टर्मला देखील अ, भाजप सरकारने कुठलीही कामे केलेली नाहीत, ते मी करील, शेतकऱ्यांचा मी पुत्र आहे म्हणून ते वोटिंग मागतात. काय सांगता?
खऱ्या अर्थानं आरक्षणाचा आणि बजरंग बाप्पा सोनवणे जे की महाआघाडीचे उमेदवार, त्यांचा कसलाही संबंध नाही.
अच्छा.
त्यांनी आतापर्यंत या आरक्षणाच्या संदर्भात या लढाईत कसल्याही प्रकारचा भाग घेतला नाही. कधी उपोषणाला नाहीत, कधी रस्ता रोखवला नाही, कधी निवेदन दिलेलं नाही.
अच्छा.
पण आता ते आव्हानित आहेत की मी आरक्षणाचा म्हणजे समर्थक आहे. हे फार चुकीचं आहे, दिशाभूल करणारं त्यांचं वक्तव्य आहे. आणि परत मी केंद्रात निवडून आल्यानंतर आरक्षणाबाबतीत प्रश्न उपस्थित करील, परंतु खऱ्या अर्थानं बजरंग बाप्पा निवडूनच येणार नाहीत, त्यांचं डिपॉझिट जप्त येणार आहे.
बरं बरं.
त्यामुळं प्रश्न उपस्थित करण्याचा त्या ठिकाणी संबंधच येत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं साथ आणि स समर्थन हे आपल्या पंकजताईने आरक्षणाला दिलेलं आहे.
अच्छा अच्छा. अ, दादा, एक प्रश्न विचारतोय. चार दिवसापूर्वी जी आंबेजोगाईला सभा झाली, भारताचे प्रधानमंत्री अ, मोदीजी, अ, तुम्ही एक्झॅक्टली त्यांच्या शेजारी होतात, अ, काय त्यांचे विचार घेतले किंवा मग काय तुमची चर्चा?
नाही, परवा सात तारखेला जी पंकजताईच्या प्रचाराच्या निमित्तानं मुंडे ताईच्या निमि प्रचाराच्या निमित्तानं त्या ठिकाणी सभा झाली आणि मोदी साहेबाचे मोदी साहेबाच्या जवळच मला बसण्याची संधी दिली ताईने, आणि त्यामधून मोदी साहेबाची आमची चर्चा झाली.
अच्छा अच्छा.
मोदी साहेबांनी या परिस्थिती आमच्याकडून जाणून घेतली आणि असंच सहकार्य करा अशा प्रकारची आम्हाला सूचना दिल्या. त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला की मोदी साहेबाशी आम्हाला बोलण्याची संधी मिळाली, चर्चा करण्याची संधी मिळाली.
दादा, एक शेवटचा प्रश्न विचारतोय. बीड जिल्ह्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो रेल्वेचा आहे, त्याचप्रमाणे असा कुठला आणखी प्रश्न महत्त्वाचा आहे की तो प्रश्न सुटल्याने बीड जिल्हा सुजलम सुफलम होईल?
नाही, रेल्वेचा प्रश्न महत्त्वाचा आहे, तो आता मार्गी लागलेला आहे.
अच्छा.
अमळनेरपर्यंत रेल्वे आलेली आणि एक दीड वर्षाच्या कालावधीमध्ये पंकजताईच्या सहकार्यानं निश्चित आपल्या बीड जिल्ह्यात रेल्वे धावणार आहे, यात कसल्याही प्रकारची शंका नाही. पण त्या रेल्वे झाल्यानंतर मोठमोठे उद्योगधंदे येतील आणि या तरुणांच्या सुशिक्षित व्यापाऱ्या बेकारांच्या हाताला काम मिळेल. परंतु एक महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प आता जो युतीच्या स सरकारनं हाती घेतलेला आहे तो म्हणजे कोकणातलं पाणी हे पैठणच्या धरणात आणायचं आणि त्या धरणातून ते पाणी बीड जिल्ह्यात आणि मराठवाड्यात आणायचं आणि त्यामधून या बीड जिल्ह्यातली आणि मराठवाड्यातली सर्व जमीन ओलिताखाली आणून हा जिल्हा आणि मराठवाडा सुफलम सुफलम करायचा अशा प्रकारचं स्वप्न पंकजताईचं आहे.
अ, दादा, एक प्रश्न विचार असं वाटतो, अ, तुम्ही स्वर्गीय लोकनेते मुंडे साहेबांचे खांदे समर्थक काही राहिलेला आहेत काही दिवस, ते जर आता असते, हयात असते तर काय वातावरण राहिलं असतं महाराष्ट्रात?
नाही, मुंडे साहेब खरं म्हणजे ते लोकनेते होते आणि ते सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालत होते. मुस्लिमी समर्थक मुंडे साहेबाचे फार मोठ्या प्रमाणात होते आणि म्हणून मुंडे साहेब जर समजा आता जर हयात असते तर आपल्या राज्याचं नंदनवन झालं असतं, जाती जातीमध्ये सलोखा राहिला असता.
अच्छा. अच्छा.
आणि आज जो विरोध होऊन ही दरी पडलेली मराठा आणि ओबीसी, ही दरी मुंडे साहेबांनी बिलकुल पडू दिली नसती, म्हणून त्यांच्या नेतृत्वाची खऱ्या अर्थानं आज गरज होती.
प्रेक्षक हो, आज आपण या ठिकाणी चौसाळा मतदारसंघाचे माजी आमदार केशवदादा आंधळे, जे की स्वर्गीय लोकनेते मुंडे साहेब यांचे काही काळ खांदे समर्थक राहिलेले आहेत, त्यांच्या देखील त्यांना थोडक्यात आठवणी सांगितल्या. बीड जिल्ह्यामध्ये ते जर हयात असते तर काय परिस्थिती राहिली असती हे देखील त्यांना सांगितलं. तर स्वर्गीय लोकनेते मुंडे साहेब महामंडळ जे आहे ऊसतोड मजुरांचं, त्या मंडळाचे दादा काही दिवस अध्यक्ष राहिले होते, तर त्यांचा देखील थोडक्यात त्यांना अनुभव सांगितला. सर्वसामान्य ऊसतोड मजूर हा कोणाच्या पाठीमागं राहील हे देखील त्यांना सांगितलं. वेळोवेळी तुम्हाला मी अशी अपडेट या ठिकाणी देत राहणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कॅमेरा पर्सन सुंदरसह मी बाप्पासाहेब भांगे, वडवणी येथून बीड.